Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
दादा, 9 ऑगस्टला अकोले तालुक्यामध्ये आदिवासी दिन साजरा केला जाणार आहे आपल्या नेतृत्वामध्ये. मागील वर्षीपेक्षा या वर्षी कशा प्रकारचं आयोजन नियोजन आणि किती लोक येण्याची शक्यता तुम्हाला वाटते?
खरं तर 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन संपूर्ण जगामध्ये एक विश्व आदिवासी दिन म्हणून अत्यंत मोठ्या उत्साहामध्ये तो साजरा केला जातो. महाराष्ट्रातसुद्धा सर्व जिल्ह्यांमध्ये विशेष करून जो काही आदिवासी बहुल भाग आहे त्या बहुल भागांमध्ये आदिवासी बांधव एकत्र येऊन अत्यंत मोठा सण म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. राज्यभर देशभरामध्ये आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे असतील, वीर बिरसा मुंडा असेल, क्रांतिकारक राया ठाकरे असतील, याचबरोबर आदिवासी समाजाचे काही क्रांतिकारक आहे ते सर्व क्रांतिकारकांचं जे घोषानं त्या दिवशी हा संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभरामध्ये या क्रांतिकारकांच्या विचाराचा जोगवा ह्या निमित्तानं केला जातो. जयघोष क्रांतिकारकांचा केला जातो आणि त्यांचे विचार पुढं घेऊन त्या दिवशी सगळी लोकं पुढं जातात. ज्या क्रांतिकारकांच्या नावानं जयघोष देशभरामध्ये राज्यभरामध्ये होतो त्या आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आणि क्रांतिकारक राया ठाकर यांची ही अकोला तालुका भूमी आहे आणि म्हणून आम्हाला या गोष्टीचा अभिमान आहे का बाबा आम्ही त्यांचे भूमिपुत्र आहोत, त्यांच्या भूमीत आम्ही जन्म घेतलेले, आम्ही सगळे आदिवासी समाजातील तरुण कार्यकर्ते आहोत आणि म्हणून आमचा पण आमची सर्वांची एक सामाजिक बांधिलकी आहे का क्रांतिकारकांच्या जन्मभूमीमध्ये हा उत्सव अत्यंत मोठ्या पद्धतीने झाला पाहिजे आणि म्हणून ती तयारी गेली अनेक वर्षापासून तो कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करतोय. दरवर्षीच्या तुलनेत मागच्या वर्षीच्या तुलनेत हा कार्यक्रम मोठा होतोय, या वर्षाच्या तुलनेत पुढचा कार्यक्रम मोठा होईल. मग मागच्या वेळेस काय काय केलं आपण, काय काय नियोजन केलं आणि मग मागच्यापेक्षा हा कार्यक्रम कसा मोठा होईल, मग त्याची डबल दुसऱ्या वर्षाची तयारी आम्ही या निमित्तानं करत असतो. आता मागच्या वर्षी साधारणपणे महिनाभर आम्ही त्या कार्यक्रमाची तयारी केली. 25 ते 30 हजार आदिवासी बांधवांनी त्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन आपला उत्सव अत्यंत मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी साजरा केला होता. आणि आता मागच्या वर्षाच्या तुलनेत ह्या वर्षी पण कसा मोठा कार्यक्रम होईल त्याची तयारी जवळपास महिना सव्वा महिन्यापासून आमची सुरू आहे आणि म्हणून आज ती तयारी करत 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 आज पठार भागातील ह्या जाचकवाडीमध्ये आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आमची सर्वांची आमचं एक प्लॅन आहे का ह्या मतदारसंघामध्ये जे आदिवासी समाजाची जी गावं आहेत, ज्या गावांमध्ये आदिवासी समाज राहतो, ज्या वाड्या वस्त्या आहेत, त्या प्रत्येक वाडीमध्ये जाऊन आपल्या आदिवासी बांधवांना ह्या कार्यक्रमाचा निरोप द्यायचा की बाबा आपला सण आहे, आपण त्या उत्सवामध्ये सहभागी झालं पाहिजे. आणि म्हणून अशी तब्बल या मतदारसंघातील प्रत्येक गावांमध्ये प्रत्येक वाडीमध्ये आमच्या घोंगडी बैठकासारख्या बैठका झाल्यात.
घराघरांमध्ये आमचे निरोप गेलेत. पठार भागातली काही गावं राहिलेली आज सकाळपासून आम्ही ती गावं घेतोय आणि आता जाचकवाडीमध्ये आम्ही येऊन या ठिकाणी पोहोचलोय. ही सगळी आदिवासी मंडळी या ठिकाणी जमलेली आणि आम्ही सर्वांनी पण केला आहे की या वर्षाचा सुद्धा आदिवासी जागतिक दिन ह्या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा या क्रांतिकारकांच्या भूमीमध्ये करायचा. ती तयारी आता सध्या आमच्या गावागावांमध्ये सुरू आहे आणि म्हणून प्रत्येकाला निरोप देतोय का तुम्ही सर्वांनी आलं पाहिजे. मागील वर्षाच्या तुलनेमध्ये या वर्षीचा जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम हा विक्रमी अशा प्रकारचा होईल. आत्तापर्यंत जी काय आमची तयारीचा जो काय आम्ही आढावा घेतला आहे, 9 तारखेला जो काय अकोले शहरामध्ये जो काय कार्यक्रम होणार आहे त्याला 50 ते 60 हजार आदिवासी बांधव एकत्र येऊन तो उत्सव या निमित्तानं साजरा करणार आहे. त्यामध्ये जवळजवळ 53 ते 54 मोटरसायकल रॅल्यांचं नियोजन केलेलं आहे. त्या सगळ्या रॅल्या दाखल होतील. गावागावांमधून ही सगळी लोकं सहभागी होतील. एक प्रचंड उत्साह अशा प्रकारचा तो जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होणार आहे.
या आदिवासी दिनाच्या निमित्ताने कुठेतरी एक आदिवासी समाज बांधव एक समाज प्रवाहामध्ये येतोय, तो कुठेतरी कार्यक्रमाला एक उत्सव सण म्हणून साजरा करतोय. भविष्यामध्ये आता विधानसभेची निवडणूक होऊ घातली आहे, यामध्ये जर तुम्हाला भावी आमदारकीची जर संधी मिळाली तर या समाजाच्या वतीने तुम्ही एक नेतृत्व म्हणून भावी आमदारकी लढणार का?
आता विषय असा आहे का समाज म्हणून प्रत्येकाच्या काही ना काही जबाबदाऱ्या बांधिलकी असतात. समाजातले आपल्यासारखे जी काही शिकलेली सुज्ञ जी लोक आहेत का त्यांनी पुढे येऊन आपल्या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आपण आणलं पाहिजे आणि आम्ही तो ते काम करतोय. शेवटी हे आपलं सर्वांचं एक सामाजिक काम आहे. पहिले समाज म्हणून बाकीच्या गोष्टी, आणि म्हणून आपण ज्या समाजात जन्म घेतला आहे त्या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणणं ही आपल्या सर्वांची एक प्राथमिकता आहे. आणि म्हणून ह्या उत्सवांच्या निमित्तानं जर आपला समाज एकत्र येत असेल, तो राजकीय सामाजिकदृष्ट्या मुख्य प्रवाहामध्ये जर येत असेल तर त्या समाजाला आपण घेऊन आलं पाहिजे. समाजामध्ये काम करत असताना, नेतृत्व करत असताना शेवटी समाज ठरवत असतो का ह्या माणसाला आपण पुढं नेलं पाहिजे का साथ दिली पाहिजे का नाही दिली पाहिजे. आपण आपण आपलं स्वतःचं काम आपण केलं पाहिजे. मी तर प्रामाणिकपणानं सांगतो का जो माणूस जन्माला आलाय तो शेवटी एक ना एक दिवस जाणारच आहे, परंतु आपल्याकडे जे काही ज्ञान आहे, बुद्धी, कौशल्य आहे, या सगळ्या गोष्टीचा फायदा आपण आहे तोपर्यंत सर्वसामान्य जनतेला झाला पाहिजे. आणि म्हणून त्या अनुषंगाने आम्ही सर्वजण काम करतोय. उद्या लोकांना जर वाटलं का बाबा मारुती मेंगाळ आमच्यासाठी योग्य आहे, तो आमचे प्रश्न सोडू शकतो, तर लोक ती संधी देतील. परंतु तो हेतू ठेवून मग मला समाजात जायचंय असं आपण मुळीच काम करत नाही. माझी जबाबदारी काय का मला जर चार गोष्टी जर कळता तर त्या चार गोष्टीचा फायदा समाजाला झाला पाहिजे, त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणलं पाहिजे, त्यांना हुशार केलं पाहिजे, त्यांना पुढे घेऊन गेलं पाहिजे. लोक ठरवतील का त्यांच्या योग्यतेचा कोण माणूस आहे. आणि म्हणून ती गोष्ट नंतरची, सध्या तरी ही सगळी लोकं आपल्याला ह्या निमित्तानं मुख्य प्रवाहामध्ये आणायची. आणि म्हणून आम्हाला एका गोष्टीचा आनंद आहे की जर समजा आमचा आदिवासी समाज जो लाजरा आहे, बुजरा आहे, मुख्य प्रवाहाच्या बाहेर इतक्या वर्षी राहिलेला आहे, तो जर ह्या आदिवासी जागतिक दिनाच्या निमित्तानं जर प्रवाहामध्ये येत असेल तर मला वाटतं आमची जबाबदारी त्यांना या उत्सवाच्या निमित्ताने एकत्र घेऊन आलं पाहिजे.
तरी पण आदिवासी समाज एक तुम्हाला नेता मानतोय, तर आदिवासी समाजाने जर तुम्हाला संधी दिली तर भावी जी निवडणूक होणार आहे विधानसभेची, यामध्ये तुम्ही निवडणूक लढणार का?
मी तेच सांगतोय का शेवटी काम करत असताना लोक त्याची निवड करतात. आपल्याला इतर जी लोक आहेत का मला उद्या आमदार व्हायचं म्हणून मला सामाजिक काम करायचं आहे असा हेतू माझा नाही. उद्या लोकच ठरवतील का बाबा यांच्यापेक्षा जर मी योग्य असेल तर लोक मला म्हणतील का साहेब तुम्ही पुढं व्हा, आम्ही तुमच्या मागं आहे. पण ते कधी जेव्हा आपण लोकांच्या योग्यतेचा असेल तेव्हा. उद्या हे सगळं काम करत असताना गेले अनेक वर्ष आम्ही लोकांमध्ये काम करतोय, मतदारसंघामध्ये संघटना आहे, लोक बांधली. उद्या लोक जर म्हणली तर आपण या सगळ्या गोष्टी करणार आहे, परंतु शेवटी मी सांगून ते उपयोग नाही. जनता ही जनार्दन आहे. उद्या त्यांनी म्हटलं पाहिजे का ह्या 3-4 लोकांपैकी का बाबा आम्हाला हा माणूस योग्य वाटतो. उद्या कदाचित मी जर नसलो तर लोक शेवटी एखाद्या चांगल्या माणसाची निवड करतात. आणि म्हणून आम्ही काय असा हेतू ठेवून काम करत नाही. सामाजिक बांधिलकी आमची आमची व्यक्तिगत माझी जबाबदारी का आपला गोरगरीब समाज आपण मुख्य प्रवाहामध्ये घेऊन आलो पाहिजे. आणि मग त्यासाठी आमची सगळी तळमळ, ही सगळी धडपड सुरू आहे. ही लोकं एकत्र आली तर शेवटी आम्हाला आनंदच आहे. आणि म्हणून शेवटी जर आम्हाला या निमित्तानं जर आम्हाला या गोष्टीमध्ये आनंद जर मिळत असेल तर मला वाटतं आम्हाला ही लोकं या प्रक्रियेमध्ये उतरावे लागतील आणि ते करायचा प्रयत्न आम्ही या निमित्तानं करतोय. 2-3 वर्षापासून हा दिवस जो काय साजरा करतोय अत्यंत मोठमोठा मोठमोठा होत चाललेला आहे. ह्या वर्षाचा जागतिक आदिवासी दिन ना भूतो ना भविष्य अशा प्रकारचा राहील अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.